हम चले बहारों में, गुनगुनाती राहों में, धड़कने भी तेज है, अब क्या करें? वक्त है तो जीने दे, दर्द है तो सीने दे, ख्वाहिशें अनजान है, अब क्या करें?
चल चल चल. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता मी जात आहे इर्शाळगडला, जो की आहे पनवेलपासून लगभग 30 किलोमीटर असेल. तर सोबत आहे विवेक, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपल्या श्रेयशनी नवीनच स्टार्ट केलेलं आहे ट्रेकिंग वगैरे, व्हिडिओ वगैरे, तर त्याला सपोर्ट करा.
सबस्क्राईब असू दे मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा.
चला तर पुढे आता दाखवतो, मार्गदर्शन करायला आपल्याला आहे विवेक, सोबत ट्रॅकर ट्रॅकर मित्र. तर पुढे बघू आपण काय होतंय, कशी वस्ती वगैरे होती तिथे. मागील काही वर्षामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. तर बघू पुढे, तुम्हाला मी दाखवतो काय होतं ते तिथे. Bye bye.
उड़ के छोड़ा है जहान नीचे, मैं तुम्हारे अब हूँ हवाले। दूर दूर लोग बाग मीलों दूर वादियाँ। उस मंजिल के आगे का रास्ता। दिलदारा दिलदारा, ये रत्ती भर का जग सारा। दिलदारा दिलदारा, नजरों कदम पे सब।
सो मित्रांनो, या ठिकाणी आहे आपला वरती इर्शाळगड आणि वरती इर्शाळवाडी जी होती ना, ती आता ह्या ठिकाणी खाली आहे. हे बघा, ही आपली नवीन इर्शाळवाडी आहे.
तर मित्रांनो, आता चालून चालून खूपच घाम येतोय आणि विवेक बघा आमचा पूर्ण जॅकेट खोलून चालत आहे.
गरमी होते, सकाळ सकाळी पण गरमी होते भरपूर.
पूर्ण भिजलो अक्षरशः आम्ही आता घामात. तर आता कधी पोचू आणि वरती कशा प्रकारचा व्ह्यू आहे तो तुम्हाला बघायला भेटेलच पुढे. तर चला, बाय बाय. मित्रांनो, जंगल बघा कशा प्रकारचं इकडे, पूर्ण कालोख खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय. झाडच झाडं, झाडीच झाडी सगळीकडे.
अच्छा मुला, इकडे जास्ती कोण येत तर नसणार, खास करून आत्ता तर कोणच नसेल येत पावसाळ्यामध्ये, पण आम्ही आलोच दोघा. इथं सरफेस पण असा चिकटच आहे. हा बघा मित्र कसा लोलतय.
जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का.
यो कोण आहे बाबा?
ऊन लागतंय रे, जरा झोपतोय, डुलकी घेतोय.
झोप काढून घे, मग जाऊ आपण आरामात वरती. थोडासा अजून चालायचं आहे. बघा मित्रांनो, दमलेला आहे, पक्काच दमला आहे. <laughs> बॅग बिग सगळं इथे ठेवलं आम्ही. खूप दमलो होता चालून चालून. सूर्य पण आला आता मस्त. कालोख होता तेव्हा आलेलो आम्ही इथे वरती चढायला स्टार्ट केलं. आता चालून चालून आम्ही दमलेलो आहे. तर आता विवेक बोलतो थोडासा ब्रेक घेऊ, पाणी वगैरे पिऊ थोडासा. बघा <laughs> पुढे बघा इर्शाळगड आणि इकडे पुढे माथेरान आहे.
माथेरान.
माथेरान बघा, खूप सुंदर असं सरळ रेषेत दिसतं माथेरान आपल्याला. आणि इकडे मोरबे डॅम पूर्ण, आणि तो नवीन इर्शाळगड आपला तिकडे झालेला आहे. चला आता पुढे ब्रेक नंतर भेटूया वरती.
ऐक ना, ही होती मित्रांनो, इकडे वाडी होती. तर बघा इकडे डोंगर जो आहे ना तो पूर्ण त्या वाडीवरती कोसळलेला, ती पूर्ण जमिनीत घसून गेली ती. मित्रांनो, जे आपले ढग आहेत ना ढग, ती ढगं जी जातात ना अशी यांच्या आपल्या जे गवतांवरून, तेव्हा ते त्यांची ओस जे पाणी असतो ना ते बघा ह्या ठिकाणी असे वरती थांबतात.
<laughs>
हे बघा, बघा पाणी. मित्रांनो, ही आहे इर्शाळवाडी आधीची. गेल्या वर्षी इकडे दुर्घटना घडली होती. तो डोंगर आहे ना तो पूर्ण असं रात्रीच्या वेळेस खाली कोसळलेला.
आई शपथ विवेक, काहीच नाही र. चानसच नसेल भेटली काय? हा, पत्रा वगैरे बघ ना. फ्रीज वगैरे बघ कुठं आलं.
Are you all my personal dream?
ही साईडून वरती जायचं लेफ्टची, तिकडे पण आहे. ही साईडला जास्त मारा नाही बसलो आता विवेक.
नाही.
हा.
पूर्ण गाव मित्रांनो, या ठिकाणी कोणच नाही आता, पूर्ण गाव खाली आहे. खाली तुम्हाला मागाशी जे दाखवलं इर्शाळवाडी नवीन, सगळे आता तिकडे राहतात.
मित्रांनो, तुम्ही एक बघू शकता की ही घरं कशी काय प्रकारे बांधली असतील.
आणि बघा.
गोठा होता ह्यो. अच्छा, वगैरे बघ. कसे कसे आहे ना?
हम्म?
सगळं कसं आहेत ना?
Are you all my personal dream?
बाबा. तर मित्रांनो, आता जंगल बघा कसं आहे, पूर्ण प्रमाणात जंगल. विवेक चालत आहे आपला पुढे, त्याच्या पाठीपाठी मी रस्ता शोधत शोधत. आम्हाला देखील परफेक्टमध्ये रस्ता माहिती नाही, तरी आम्ही जातो आहोत, पण आम्हाला माहिती आहे आम्ही बरोबर दिशेने चाललो आहे. पण एकदा तुम्ही जंगल पूर्ण बघून घ्या मित्रांनो, काहीच नाही, फक्त एकच वाट, ती आहे ही.
फुलं झोपला कुठं सकाळ झाली आपल्या तुमची.
मित्रांनो, ओस बघा आणि समोर आपल्या चरतायत गाई, तुम्हाला दिसत असेल आता मला माहिती नाही, पण बघा एवढं.
हे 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 आहा हा हा, यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
तर मित्रांनो, ॲक्च्युली आम्ही ना इकडे मागच्या साईडला गेलेलो आणि तिकडे ना नंतर पुढे गेल्यानंतर आहे ना रस्ताच बंद झाला. आणि रस्ता पण तुम्ही बघू शकता ना, अशी वाट आहे पूर्णपणे, हा. अशी वाट आहे पूर्ण, चांगली वाट आहे, अशी पण नाही बघा. आणि आम्हाला ना त्या ठिकाणी म्हणजे रस्ता असा डायरेक्ट बंद झाला. म्हणजे समजा आता तुम्ही आम्हाला चकवा लागलेला आहे. आता आम्ही परत रिटर्न चाललोय त्या ठिकाणी, म्हणजे जिकडून आम्ही स्टार्टिंग केली ना ॲक्च्युली वाडीपासून, तिकडून आम्ही परत स्टार्टिंग करतोय, कारण की या ठिकाणी भटकू शकतो आपण. भरपूर मोठा आहे इर्शाळगड, बारीक नाही आहे.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे आता जस्ट इर्शाळगडवर. आता थोडासाच म्हणजे उगाच नॉर्मल चढायचं राहिलेलं आहे. तर पुढं दाखवतो तुम्हाला. विवेक पण खूप आता दमलेला आहे. मी मधीत आम्हाला चकवा भेटलेला होता, तो चकवाला <laughs> चकवा लागतो पण तो भेटला ना आपल्याला, वाट लावून गेला.
चकवा भेटत नाही रे, चकवा लागतो.
चला बाय. तर मित्रांनो, फायनली दुसरी इर्शाळगडची पाटी दिसलेली आहे. पुढं आता थोडाफार चढायचं बाकी आहे. हातवरती कर विवेक.
हा बघा, हा प्रबलगड आहे आपल्या इथे.
विवेक बघा, आणि इकडे प्रबलगड आहे. विवेक दाखवतो तुम्हाला
हा प्रबलगड, त्याच्या मागे आहे कलावंती दुर्ग,
कलावंती दुर्ग. आणि हा आपला निसर्ग बघा,
समोर तिकडे कर्नाला किल्ला आहे. इकडे दिसणार नाही पण माणिकगड आहे. ह्या ठिकाणी जो दिसतोय तो आहे राजमाची.
राजमाची. चला मित्रांनो, तर पुढे भेटू.
तर मित्रांनो, साईडला तुम्ही बघू शकता करवी महोत्सव.
<laughs> महोत्सव करवी, करवीची फुलंच फुले मित्रांनो. बघा, आम्हाला चालायला पण जागा नाही इथून, हात वगैरे वरती घेऊन चालायला लागतंय. <laughs>
तो मित्रांनो, आपल्याला इकडून जायचं आता आतमधून. आपला रस्ता आहे असा एकदम काताळामधून, एकदम या डोंगराचा जो भाग आहे ना हा भरपूर वर्षाआधी इकडून वरून जो पडलेला आहे.
हे बघा कसं एकदम सपाटच आहे. इकडे पाण्याची टाकी पण होती, बट आता सापडत नाही आपल्याला. बघूया पाणी पियाला आपल्याला भेटेल त्या ठिकाणी. हे बघा मित्रांनो, इकडे पूर्ण अशी दरी आहे, एकदम सपाट आहे. आणि हलकासा जरी आपला पाय त्या ठिकाणी गेला ना की मग झाला सत्यानाश. हे बघा, जे आपण जे पैसे बोलतो ना, पैसा, हे ते आहेत, पैसा आहे. एवढी पिल्ली कशी काय र? एक एक पैसा किती पिल्ली टाकतो. हे बघा, भरपूर आहे तिकडे. मित्रांनो, इकडे लेफ्ट साईडला अपरिचित गुहेकडे रस्ता आहे आणि किल्ले इर्शाळगड गुहा, तर आपल्याला वरती जायचं आहे. पण इकडून आहे ना चढण जी आहे ना ती खूप रिस्की आहे आणि अपरिचित गुहेकडे मला असं वाटतं आपण नाही गेलेलं तर ठीक आहे, कारण की इकडे कसं बिबट्यांचं वावर आहे थोडं. म्हणजे हा जो पूर्ण पट्टा आहे ना, माथेरान, प्रबळगड वगैरे, या ठिकाणी बिबट्या आढळलेला आहे. त्यामुळे आपण तिकडं ना गेलेले चांगले आहेत. इथंच जाऊया आपण वरती. अरे बापरे, ॲक्च्युली मी ह्या ठिकाणी फर्स्ट टाइम आलोय आणि आपल्याला मला बोललेलो की पाण्याची टाकी आपल्याला भेटेल. या आहे पाण्याची टाकी आणि ह्याच्यात मच्छी पण आहेत आपले फिश. असं आपण करू नसायला. हे बघा, बारीक पळाला रे. आतमध्ये भरपूर मोठे मासे आहेत. सध्या आपल्याला हा पाणी पिण्यासारखा वाटत नाहीये, तरी आपण पिऊ, काय हरकत नाही. आता आपण वरती जाऊ अगोदर, खाली येताना पिऊ. आता वरती श्रेयश पहिला चढत आहे, वरती जातो मी पण त्याच्या मागे मागे. ही रश्शी दिलेली आहे आपल्याला पकडायला या ठिकाणी.
इथं छोटूशी प्रकारची एक सीडी आहे देखील आहे. तर विवेक,
शिडीच्या आतमध्ये एक छोटी गुफा पण आहे.
हो.
बघा, इकडे दिसेल तुम्हाला.
एक छोटीशी गुफा आहे. चला विवेक.
गुफेत काही नाही आहे, ठीक आहे.
तिथे विवेक चढत आहे.
वरती जाऊया. हा हलतोय तो, आरामात यावं. आणि या ठिकाणी बघा, पूर्ण बुटात ना पूर्ण वल्ली झालेली आहेत.
पूर्णच्या पूर्ण.
ते आपली जी गवतं असतात ना त्याच्यामुळे एवढी वल्ली झालेली आहेत. आतमध्ये पूर्ण सॉक्स आमचे वल्ले झालेले आहेत.
इकडे.
आणि इकडे मंदिर आहे, कदाचित हनुमान मंदिर असेल.
आई ईशाल देवी मंदिर.
ओके, आई इर्शाळ देवी मंदिर, इर्शालगडाची देवी.
ही शिडी एका रॉडवरती उभी आहे.
बापरे.
एक रॉड आणि तो पण चिपकलेला नाहीये. रोप आहे का? हे बघा, आता वरपर्यंत आपल्याला या रोपनी जायचंय.
ओ बापरे. ही रोप आहे. खाली बघा, पडलो तर डायरेक्ट खत्तम मित्रांनो, डायरेक्ट खतम.
नाही रे, हातपाय तुटते.
चल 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 वरती चल तू, मी बसतो इथे, मला उभा पण नाही तर राहत थोडा. ये बात.
किती आहे?
मित्रांनो, ही किती उंच आहे बघा ना किल गड, खूप म्हणजे खूपच उंच आहे हा गड. ही कमान बघा.
नैसर्गिक नेडे.
तर मित्रांनो, ही आहे जुनी इर्शाळवाडी बघा, आणि त्याच साईडला आता नवीन झालेले, तुम्हाला दिसत असेल की नाही मला माहिती नाही, पण आता नवीन झालेली इर्शाळवाडी ती आहे. आणि जुन्या प्रकारे हालत बघा मित्रांनो.
आणि हा डॅम, मोरबे डॅम.
आणि तो आहे आपला मोरबे डॅम इकडं.
नवी मुंबईकर, नवी मुंबईचे जेवढे लोक बघतायत त्यांना हा इथला पाणी येतो.
<laughs> इथून पाणी जातं नवी मुंबईकर तुम्हाला सर्वांना. तर चला बघा ही जीवित हानी कशा प्रकारे झाली, पूर्ण माती इथून गेली आणि पूर्ण इर्शाळवाडी बंद होऊन बसली. चला मित्रांनो, बा आता वरती जातो, वरती काय होईल ते दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, या ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि तुम्ही रस्ता पण बघा इकडे. आणि इकडूनच दरी जी आहे ती कोसळलेली होती. तर आपण या ठिकाणी नाही जाणार आता, आपण वरती जाऊया.
ईशालगडावर चल.
सो मगाशी आपण आता खाली होतो,
<laughs>
वरती बघा इकडे लेयर खतरनाक. मला वरती जायचंय.
मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहोत लास्टच्या टोकावरती. आता त्याच्या पुढे तर वरती जाऊ शकत ना आम्ही, तिथं बंदी पण आहे, कोण जात पण नाही, जातच नाही बोला तुम्ही तसं. तर आता वापस खाली जातो आम्ही, थोडाफार आराम करू, अर्धा एक तास आराम करू आणि मग खाली उतरू.
तर मित्रांनो, आता वरती आहे ना इकडे ऊन भरपूर आहे आणि हे बघा इकडेच ना फुलं आहे भरपूर आलेले आहेत. कसं आता पावसाला संपलेला आहे, म्हणजे संपला नाही आहे, थोडा संपत आलेला आहे. आणि थंडीच्या सीझनमध्ये इकडे फुलं येतात, पूर्ण सह्याद्रीमध्ये फुलं असतात. करवीची फुलं जी येतात ती पण 7 वर्षांनी एकदा येतात. तर ह्या ठिकाणी रस्ता आहे, पण बघूया कुठे जातो हा. श्रेयश, सामान राहू दे तिथंच, ये.
मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
एक इथं पिण्याची टाकी आहे, पण पाणी खूपच गदूल आहे, पिणे योग्य नाही आहे पाणी, त्यामुळे कोणी पाणी पिऊ नका.
श्रेयश,
आणि तिकडे विवेक बघा गेलाय, कुठे गेला. आणि मित्रांनो खाली बघा,
पंख भेटला इकडे, मोराचा पंख भेटलेला इकडे.
<laughs> इथं मोर तरी कसं येईल.
नाही रे, बटरफ्लाय Butterfly butterfly.
नेचर बघा मित्रांनो, नेचर. तर मित्रांनो आता खूपच दमलेलो आहे वरती चढून, थोडासा आराम करत आहे.
मी बुटर ठेवून आलो बाई तिथं उन्हात,
नको जाऊस थांब, थोडासा आराम करत होता इथे मित्रांनो.
उन्हात ठेवून आलो मी बुटर.
खूप थकवा वगैरे झालेला आहे.
तुला ठेवायचे का बोल,
आमच्याकडे पाणी आहे, तो नॉर्मलच पाणी आहे, जवळजवळ 500 ml, 500 ml असेल पाणी, बस तेवढंच पाणी आहे.
तुला ठेवायचे का बुटा?
आणि आम्हाला खाली जायला जवळजवळ 2 तास लागतील, तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही, बिना पाण्याचेच राहायला लागेल तोपर्यंत.
बाई मी काय बोलतोय, बुटर ठेवून आलो मी.
चला बाय बाय गाईज. आता लास्ट गोचरायला, आता पाणी भेटेल, आता पियाला डायरेक्ट 4-5 तासांनी पाणी भेटेल.
इर्शाळगड आहे, इर्शाळगड.
एवढूसा घोट राहिले तो मारून घेतो पटकन. डायरेक्ट 4-5 तासानंतर पाणी भेटेल आम्हाला खाली गेल्यावरती, त्याशिवाय पाणी काय आता भेटणार नाही. कोण आला वरती तर त्याचं घेऊन पिऊ. ताण तर लागले अजूनही खूप.
हा.
या इकडे मागून दिली, मला वाटलं रोड आहे वाटतं. नंतर विचार केला एवढं मोठं आहे.
मित्रांनो जस्ट आमची ट्रेकिंग संपलेली आहे. आता एवढं दमलो का काय बोलून सोय नाही राहिलेली आहे. तर आम्हाला वरती एक मित्र भेटला, मनीष नावाचा. तर उतरताना आम्ही सोबतच आलो आणि विवेक नल्ला झाला पुढं चालला आमचा, थांबत नाही आमच्यावर. तर बाय बाय मित्रांनो.